नमस्कार. श्री स्वामी समर्थ सर्वांना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. चातुर्मासातील पहिला मोठा सण म्हणजे गुरुपौर्णिमा. आषाढ महिन्याची पौर्णिमा व्यास पौर्णिमा किंवा गुरुपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. तसंच भारतीय परंपरा संस्कृतीमध्ये गुरुपौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी गुरुबद्दलची कृतज्ञता व्यक्त केली जाते. दत्तगुरूंचे पूजन, नामस्मरण, मंत्र जप करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. तसेच श्री दत्त अवतारांचा आणि श्री दत्तात्रय देवतेचा उद्दम उद्धव उगम आणि प्रवास अद्भुत आहे. श्री दत्तात्रय अवतार हा उत्पत्ती, स्थिती आणि लय या तिन्ही स्थितींचा निर्देशक आहे. निर्गुण आणि निराकार अशा ब्रह्मतत्वाची अनुभूती जो करून देतो तो गुरु. गुरु म्हणजे केवळ मास्तर नव्हे, गुरु म्हणजे केवळ शिकविणारा नव्हे. ज्याला आपल्या शिष्याबद्दल ममत्व वाटते, आपल्यापाशी असलेली ज्ञानसमृद्धी शिष्यापर्यंत पोहोचवावी अशी ज्याला तळमळ असते, शिष्याने आपल्या आपल्याही पुढे जावे अशी इच्छा जो मनोमन बाळगतो तो खरा गुरु. दत्त संप्रदायात गुरुचरित्र पारायणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गुरुचरित्र पारायणाचे अनेक लाभ होतात, अपार पुण्य लाभते, दत्तगुरूंची विशेष कृपा होते. तर आजच्या धावपळीच्या जीवनात कितीही इच्छा असली तरी सर्व नियम पाळून गुरुचरित्र पारायण करणे, त्यासाठी तेवढा वेळ देणे शक्य होतच नाही. गुरुपौर्णिमेला गुरुचरित्र पारायणाची अनेकांची इच्छा असते, परंतु ते साध्य होत नाही. अशावेळी निराश होण्याचं काही कारण नाही. तर यावर सर्वोत्तम उपाय म्हणजे बावन्न श्लोकी गुरुचरित्र. श्रीदत्त साहित्यात बावन्न श्लोकी गुरुचरित्रास फार महत्त्व आहे. संपूर्ण गुरुचरित्राचे महत्त्वाचे सार यात दिलेले आहे. बावन्न श्लोकात संपूर्ण गुरुचरित्र सांगितलेले आहे. हे गुरुचरित्र सार श्लोकात्मक आहे. परमदत्त भक्तांनी याचे नित्य पठण करावे. किमान गुरुवार किंवा पौर्णिमेला एकदा पठण केलं तरी अतिउत्तम. बावन्न श्लोकी गुरुचरित्राच्या पठणाने जीवनात उद्भवणाऱ्या समस्या सोसण्याचे बळ मिळून त्या समस्यांची तीव्रता कमी झाल्याचं जाणवतं, कल्याण होतं. तसंच आशीर्वचन देण्यात आले आहे. बावन्न श्लोकी गुरुचरित्र आपण सुरुवात करत आहोत. श्री गणेशाय नमः. श्री दत्तात्रेय गुरुवे नमः. अथ ध्यानम. दिगंबरं भस्म सुगंध लेपन चक्र त्रिशूल ड डमरुगदांच पद्मासंस्थ रविसोमनेत्र दत्तात्रेय ध्यान माभीष्ट सिद्धिदम. काषाय वस्त्र करदंडधारेण कमंडलू पद्मकरेण शंखं चक्र गदाभूषित भूषणाढ्य श्रीपादराज शरण्य प्रपद्ये. कृते जनार्दनो देवस्त्रेताया रघुनंदन द्वापारे रामकृष्ण च कलौ श्रीपाद श्रीवल्लभ. ओम नमो जी विघ्नहरा गजानना गिरिजा कुमारा जय जयाजी लंबोदरा शकदंता शूर्पकर्णा त्रिमूर्ती राजा गुरु तुची माझा. कृष्णा तीरी वास करुनी ओजा सद सद्भक्त तेथे करीती आनंदा त्या देव स्वर्गे बघती विनोदा. जय जयाजी सिद्धमुनी तू तारक भवार्णवातुनी संदेह होता माझे मने.
आजी तुवाकडे केले ऐशी शिष्याची विनंती. ऐकुनी सिद्ध काय बोलती साधू साधू तुझी भक्ती. प्रीती पावो श्रीगुरुचरणी. भक्तजन रक्षणार्थ अवतरला श्रीगुरुनाथ. सगरपुत्रा कारणे भगीरथे गंगा आणिली भूमंडळी. तीर्थे असती अपार परी समस्त सांडोनी प्रीती करी. कैसा पावला श्रीदत्ताची श्रीपाद श्रीवल्लभ. वरी असे श्रीगुरूची प्रीती तीर्थमहिमा ऐकावया चित्ती. वांछा होतसे त्या ज्ञानज्योती कृपामूर्ती गुरुराया. गोकर्णक्षेत्री श्रीपादयती राहिले तीन वर्षे गुप्ती. तेथुनी गुरु त्रिपुरा येती. लोकानुग्रहकारणे. श्रीपाद कुरवपुरी असता पुढे वर्तली कैसी कथा विस्तारुनी सांग आता. कृपामूर्ती दातारा सिद्ध म्हणे नामधारकासी. श्रीगुरुमहिमा काय पुससी अनंतरूपे परियैसी विश्वव्यापक परमात्मा. सिद्ध म्हणे ऐक वत्सा अवतार झाला श्रीपाद हर्षा. पूर्ववृत्तांत ऐकिला ऐसा कथा सांगितली विप्रस्त्रियेसी. श्रीगुरु म्हणती जननीसी आम्हा ऐसा निरोप देसी. अनित्य शरीर तू जाणसी काय भरवसा जीव जीवित्वाचा. श्रीगुरुचरित्र कथामृत सेविता वांछा अधिक होत. शमन करणारा समर्थ तूची एक कृपासिंधू. ऐकुनी शिष्याचे वचन संतोष करी सिद्ध आपण. श्रीगुरुचरित्र कामधेनू जान सांगता झाला विस्तारे. ऐक शिष्या शिरोमणी धन्य धन्य तुझी वाणी. तुझी भक्ती श्रीगुरुचरणी लीन झाली परियैसी. शिष्य नामांकित सिद्धयोगी ताते पुसत सांग स्वामी वृत्तांत श्रीगुरुचरित्र विस्तारे. ऐक शिष्या नामकरणी श्रीगुरु भक्त शिखामणी. तुझी भक्ती श्रीगुरुचरणी लीन झाली निर्धारे. ध्यान लागले श्रीगुरुचरणी तृप्ती नोहे अंतकरणी. कथामृत संजीवनी अनेक निरोपाची दातारा. ज्ञानतिमिर रजनीत निजलो होतो मदोन्मत्त. श्रीगुरुचरित्र व वचनामृत प्राशन केले दातारा. स्वामी निरोपिले आम्हासी श्रीगुरु आले गाणगापुरासी. गौप्यरूपे अमरपुरासी औदुंबरी असती जाण. सिद्ध म्हणे नामधारका ब्रह्मचारी कारणिका. उपदेशी ज्ञानविवेका तयपर्यंत जननीसी. तुझ्या चरण संपर्क होता झाले ज्ञान मज आता. परमार्थी मन ऐकता झाले तुझे प्रसादे. लोटांगणे श्रीगुरुसी जाऊनी राजा भक्तीसी. नमस्कारी विनयेसी एक भावे करुनिया. शिष्य वचन परी सुनी सांगता झाला सिद्धमुनी. ऐक भक्ता नामकरणी श्री गुरुचरित्र अभिनव. सिद्ध म्हणे ऐक बाळा श्रीगुरूची अगम्य लीला. सांगता न सरे बहुकाळा साधारण मी सांगतसे. श्रीगुरु म्हणती ब्राह्मणासी नको भ्रमुरे युक्तीसी. वेदांत न कळे ब्रह्मयासी अनंत वेद असती जाण. चतुर्वेद विस्तारेसी श्रीगुरु सांगती विप्रासी. पुढे कथा वर्तली कैसी विस्तारावी दातारा. नामधारक म्हणे सिद्धासी पुढील कथा सांगा आम्हासी. उल्हास होतो माझे मानसी श्री गुरुचरित्र अति गोड. पुढे कथा कवनेपरी झाली असे गुरुचरित्र निरूपावे विस्तारी.
बुद्धमुनी कृपासिंधू श्री गुरुचरित्र सुधारस तुम्ही पाजिला आम्हास परी तृप्त नव्हे गा मानस तृषा अनेक होतसे. सिद्ध म्हणे नामधारका पुढे अपूर्व झाले ऐका योगेश्वर कारणिका सांगे स्त्रियांचे स्वधर्म. प्रतेच्या रीती सांगे देवांसी बृहस्पती सहगमनाची फलश्रुती येणे परी निरूपिली. श्रीगुरु आले मठासी पुढे कथा वर्तली कैसी विस्तारुनी आम्हासी निरूपावे स्वामिया. श्रीगुरु म्हणती दंपतीसी ऐका पर पाराशर ऋषी तया का काश्मीर रायासी रुद्राक्ष महिमा निरूपिला. पुढे कथा कैसी वर्तली विस्तारुनी सांगा वाहिली मती असे माझी वेदिली श्री गुरुचरित्र ऐकावया. असता श्रीगुरु महिमा झाला अपरंपारू सांगता न ये विस्तारू लावण मात्र सांगतसे. ऐसा श्री गुरु दातारू भक्त जना कल्पतरू सांगता झाला आचारू कृपा करोनी विप्रांसी. आत झालो मी तृषेचा घोट भरवी गा अमृताचा चरित्र भाग सांगे श्री गुरूंचा माझे मन निववी वेगे. सिद्ध म्हणे नामधारका पुढे अपूर्व झाले ऐका साठ वर्षे वांज देखा पुत्रकन्या प्रसवली. सिद्ध म्हणे नामधारका अपूर्व वर्तले अनिक ऐका वृक्ष झाला काष्ठ सुका विचित्र कथा परियेसा. त्याजी सिद्धमुनी तू तारक या भवर्णातुनी नाना धर्म विस्तारुनी श्री गुरुचरित्र निरूपिले. मागे कथा निरूपिले सायंदेव शिष्य भले श्रीगुरूंनी त्यासी निरूपिले कला कलत्रपुत्र आणि म्हणती. श्रीगुरु म्हणते द्विजांसी या अनंतव्रतासी सांगेन ऐका तुम्हासी पूर्वी बहुती आराधिले. श्री गुरु माझा मल्लिकार्जुन पर्वत म्हणजे श्री गुरु भवन आपण नये आता येथून सोडूनी चरण श्री गुरुचे. तू भेटलासी मज तारक दैन्य गेले सकळही दुःख सर्वाभीष्ट लादले सुख. श्री गुरुचरित्र ऐकता गाणगापुरी असता श्री गुरु ख्याती झाली अपारू लोक येती थोर थोरू भक्त बहुत झाले असती. सांगेन ऐका कथा विचित्र जेणे होय पतित पवित्र ऐसे हे श्री गुरुचरित्र तत्परेसी परियेसा. श्रीगुरु नित्य संगमासी जात होते अनुष्ठानासी मार्गात शूद्र परियेसी शेती आपुल्या उभा असे. त्रिमूर्तीचा अवतार वेशधारी झाला नर राहिले प्रीती गाणगापूर कवनक्षेत्र म्हणोनिया. तेने मागितला वर राज्यपद धुरंधर प्रसन्न झाला त्यासी गुरुवर दिदला वर परियेसा. राजभेटी घेऊनी श्रीपाद आले गाणगा भुवनी योजना करीती आपले मनी गौप्य राहावे म्हणून या. सरस्वती गंगाधर श्रोतया करी नमस्कार कथा ऐका मनोहर सकळाभीष्ट साधेल. इति श्री गुरुचरित्र कथा कल्पतरो सिद्धनामधारक संवादे संवादे द्विपंचाशत श्लोकात्मक गुरुचरित्र संपूर्णम. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. श्री गुरुदेव दत्त.